कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता होत नसल्यामुळे शहादा तालुक्यात शिक्षक दिन अन्याय दिन म्हणून साजरा करून याबाबतचं निवेदन महाविद्यालयाच्या शिक्षकांनी तहसीलदार दीपक गिरासे यांना दिलंय.
शहादा येथे शिक्षक दिन अन्याय दिन म्हणून केला साजरा. कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकाच्या मागण्यांची पूर्तता होत नसल्याने शिक्षक दिन हा अन्याय दिन म्हणून साजरा करीत असल्याचे निवेदन तहसीलदार दीपक गिरासे यांना कनिष्ठ महाविद्यालयीन पदाधिकारी यांनी दिले. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या समस्या सोडवल्या जात नसल्याने व त्याबाबत वारंवार आश्वासन देऊन आश्वासित मागण्यांवर निर्णयाची अंमलबजावणी करीत नसल्याने महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने पूर्वी दिलेल्या इशारापत्रानुसार या वर्षीच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक यावर्षी शिक्षक दिन अन्याय दिवस म्हणून आंदोलन करून सरकारचा निषेध करण्यात आला.
आज शिक्षक दिन. प्रथमतः सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा शिक्षक दिवस आम्ही कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक लोक जी आहेत ही सर्व अन्याय दिवस म्हणून साजरा करत आहोत. याच्या मागचे कारणं अशी आहेत की आमच्या विविध मागण्या ह्या प्रलंबित आहेत. गेल्या जवळपास 7 ते 8 वर्षापासून आम्ही सातत्याने मागणी करतो आहे, परंतु हा सरकार आमच्याजवळ बैठकीला बसतं, सर्व प्रकारचे आश्वासनं देतं आणि आमच्या संप मागे घेऊन आम्हाला आश्वासित करतं की तुम्हाला सर्व तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या संपूर्णपणे आम्ही पूर्ण करणार आहोत. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की एका बाजूला भारत सरकार हा डिजिटलायझेशनकडे चालला आहे आणि माझे जे सहकारी बंधू आहेत जे IT विषयावर काम करून राहिलेले आहेत, बरीचशी लोकं तर अशी आहेत की ती आता रिटायरमेंटला आलेली आहेत आणि आजपर्यंत त्यांच्या कुठल्याच प्रकारचं समायोजन म्हणा किंवा कुठल्या प्रकारचं त्यांच्या वेतन हे देण्यात आलेलं नाही आहे. हा एक प्रमुख मागणी आमची त्या ठिकाणी आहे. जुनी पेन्शन योजना जी आहे ही जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू व्हायला पाहिजे. लाडकी भाऊ चालते, लाडका भाऊ चालतो, लाडकी बहीण चालते, मग लाडका शिक्षक का म्हणून चालणार नाही? हा महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे जे शिक्षक माझे बंधू भगिनी या ठिकाणी जॉबला लागलेले आहेत, परंतु त्यांना देखील कुठल्या तरी अटी शर्ती लावायच्यात आणि त्यांना आजपर्यंत त्यांनी पेन्शन लागू केलेलं नाही. खरं पाहायला गेलं तर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना तर सरसकट जुनी पेन्शन योजना ही लागू झाली पाहिजे, परंतु ती सुद्धा आजपर्यंत लागू केलेली नाही आहे. राहिला प्रश्न असा आहे की कनिष्ठ महाविद्यालयीन जे शिक्षक आहेत हे नेहमी भट्टीमध्ये जसं भरडले जातो तसा प्रकार त्या ठिकाणी होतो. आम्ही ना माध्यमिककडे वळले जात ना वरिष्ठ महाविद्यालयाकडे वळले जात आणि त्याच्यामुळे आमची संपूर्णपणे गळचेपी होत आजपर्यंत आलेली आहे. उपप्राचार्यपद हे नावाला देण्यात आलेलं आहे. उपप्राचार्यपद असून त्यांना मानधन कुठल्याच प्रकारचे मिळत नाही, हा एक आहे. अशा विविध प्रकारच्या मागण्या आमच्या आहेत. आणि त्यात आणखीन महत्त्वाची बाब अशी आहे की विना वेतनाच्या ज्या शाळा आहेत किंवा टप्पा अनुदान ज्याला आपण म्हणतो, तर त्या सरसकट लागू करून सर्वांना अनुदान देऊन हे करावेत, अशा विविध 18 प्रकारच्या मागण्या आमच्या संघटनेच्या आहेत. तर आपल्या माध्यमातून ह्या मागण्या आपण पोहोचवाव्यात अशी मी विनंती करतो.
MDTVसाठी संजय मोहिते, शहादा.